बाई आता कसं डोकं चालवावं म्या? हं? हा तर आता जवळ मी पोर आणून देत नाही तवर हा माझ्या डोक्याला वैतागच झाला. हं? आता हा न्याय कुठं न्यावा? काय डोकं चालना बाई माझ्यावाला.
काय गजराबाई का बरं बसली
काय नाही बाई, बसले बसले डोक्याला वैताग झाला जरा.
आणि कुलप का बरं लावले?
अहो ती फेकोळी गेली ना बाई पहाटेच निघून, काय माहिती.
कधी? हम्म
अहो मला संडास लागली, उठले मी, उठले तर तिकडं बांधाच्या आड गेले झाडाला.
हम्म हम्म नाही पण तिचं तर लग्न लावलं होतं ना,
लावलं लग्न बाई, पण तुम्हाला माहिती ना ती कार्टीचं अशी निवाडली.
कधी आली कधी होती?
अहो रात्री आली होती परवाच्या दिवशी.
मला सांगितलं मग माझा चक्कर झाला.
सांगायला तुमचा फोन नाही काय नाही,
हा ना, मी जायला होतो, बाहेर जायला होतो.
आणि तुम्ही म्हणते मी घरी गेल्यावर मला फोन नाही करायचा.
हा नाही तो विषय आहे.
तर मा इतका डोक्याला वैताग झाला तुम्हाला सांगते. तो जावाई आला होता, त्यान त्यानं लय तमाशी केला.
जावे आलं तर नाही, पण मग काय झालं का त्यांचं भानगडी आलं काय
भानगडी काहीच नाही बाई, कोणाच्या बॉड्यावर गेली बसून काय माहिती, तिलाच माहिती.
म्हणजे?
काय बोलावं आता. आता त्यानं अडीच लाख रुपये दिले, त्याच्यात हे मा घर झालं, लग्न त्याचे त्यांनी लावून घेतलं.
हं हं
आणि आता त्याचं असं म्हणणं आलं, मी पोर क्या कासाठी केली होती बायको, पोरासाठी.
हं हं
मग आता ती येत नाही तोपर्यंत मी तो कशी येत जाईन म्हणतो.
म्हणजे
मग आता किती मा डोक्याला वैताग वाढलाय.
ए येड्यापाना नको करून. म्हणजे मग मला काही असं आलं दृष्टी होती काय? हा मग
अहो तसं नाही, आल्हादीचा नाही प्रश्न, पण मग आता ती पोर मी सापडू कुठं, मला सांगून नाही जाईन.
मग ते तो जाणं तिची पोर जाणं त्याच्यावर कंप्लीट टाकून देऊ आपण.
पण ती आपल्या का आली ना, ती जर जवाडी आपल्या का आली नसती, गदड तिकून तिकडं तिनं जायचं होतं ना.
तुला तुला सांगायची काय गरज होती? सांगायलाच ना पाहिजे ना.
अहो तो डायरेक्ट इडा आला खंडू खूपशा, मला काही बोलता येईना. घराला कुलप घरात असते तुम्ही म्हणले असते मा का आलीच नाही.
हं नाही नाही पण मग आता एक काम कर, आता चल कुलप विल्प तोडू का काय आणू का मी करू तिचं पान बिन आणू का?
आता काही डोकं चाला ना,
हां नाही काय करू आता, एक काम कर, मधून दरवाजा आहे ना मधला.
कुलप तोडावाच लागते ना. अहो अहो अजून तोंडाला पाणी नाही का काही नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही एक काम करू, करू तिच्या पानानं आहे ना कापून घेऊ, बरोबर मी करून देतो.
हम्म हम्म हा ना, लई डोक्याला ताण वाढला हो मायवाल्या, लई डोक्याला ताण वाढला.
मला ते आणावं लागलं पहिले. हां आयला डोक्याला ताण झालं नाही तिला टेकूच दे द्यायचं नसतं ना.
गावात एखादं पोर गायब झाले का हो?
आयला तू हा जायला पक्क्या दिसून नाही राहिला भाऊ, बॉम्ब बॉम्ब झाली कालपासून, पक्क्या जायले
दिसून नाही राहिलं. पण मग मापर्यंत नाही आलं कोणी विचारायला.
नाही का?
नाही नाही
तुझ्याकडे का आलेला आता लग्न करून दिले कोणाला काही हिंमत थोडीच होणार आहे.
तेच ना, कोण माहितीच नाही. ती आली बी रात्री साडे नऊ वाजता, तेव्हा मला माहित नाही.
नाही नाही आता बोलू द्यायचं नाही कोणाला, सांगायचं नाही इथून जायले म्हणून.
पण मा डोक्याला ताण झाला ना या खंडू खुपशाचा.
नाही तर जावं आता त्याला घ्यायचं द्यायचं भाऊ दादा करून काढून द्यायचं काल ते करायचं मग
हम्म नाही हो बाई, तो तर इतका बी लागला मला तुफान मध्ये सकाळी, काय सांगू तुम्हाला.
हे काय करते असं काय बोलत ती?
हा ना,
मग तू कशाला बिलकुल द्यायचं त्याला?
अहो अंगाला झटला.
अच्छा अच्छा भानगडी केल्या का? काय भानगडी काय का आला?
हा म्हणे मी आलोच लगेच गावातून म्हणे. आणि काची काय माहित कोणची पावरची गोळी ती आणतो म्हणे.
पावरची गोळी?
हम्म
पावरची गोळी घेऊन येऊ राहिला
काय माहिती आता काला आणू राहिला, काय करतो
नाही. पण मग आता पावरच्या गोळीचा वापर केली कोण?
तो. म्हणतो बा, तो म्हणतो बाय आता तिच्याकडून नाही पोर झालं, तू पोर काढून दे.
त्याची बायको गेली ना. हां म्हणजे हा कोणता न्याय आहे?
मग आता सांगा तुम्हीच.
नाही नाही असं काही करू नको बाबा, रिकाम ते काम होते.
बरं त्याला कोणा सांगितलं कोणा नाही मा ऑपरेशन नाही होईल.
हां चालेल आता दर महिन्याला गोळ्या चालू ना, ऑपरेशनची काय करायची आता शक्यतो होणार नाही माहिती का गोळ्यामुळे.
तेव्हा आता माझा चांगला डोक्याला ताण तेच ना. काय डोकं चालू आता?
लोक आता असं चालव, त्याला तू टेकू देऊ नको.
हम्म.
त्याला म्हणा भाऊ तुझी तुझी पोर पाय, नाही तर देईल उलटी कंप्लेंट टाकून म्हण तुझ्यावरती. त्याला पोलिसाची बेव दाखव ना.
पाहू आता.
हां त्याला पोलिसाची भीती दाखव, ऑटोमॅटिक सुधाराल तो.
कधी बाहेर लागेल?
हां नाही तर मग एक काम कर, मला बोलून घे, तसं येतो मी करू त्याचं पान आणि ते आणतो आणि याला आहे ना पहिलं कापून काढू, एकाच बाजू कापू आपण.
हम्म. जा मग तुम्ही या घेऊन वा.
हां हां चालेल.
हम्म.
त्याला थांबू नको इकडं.
हम्म. काय डोकं चालवावं काय ना बाई, काय डोकं चालवावं, हा पार डोकं आउट झालं बाई. डोक्यात जशी माय बटाटे घुसले, सावलीत तरी बसत हे लय ऊन लागत सुटलं तर काय करावं आणि काय नाही. तले आला बाई हा खंडू खूपशा परत.
मामी नाही मामी आता खाली बसूच नका ना. तुमच्या तुमच्या करताय ना मामी जवळ जवळ आहे ना मी अडीचशे रुपये खर्च केला आज.
ए बाई मा पार जीव चाललाय, बरा उपकार केला बाई माव.
अडीचशे रुपये खर्च केला आज आहे ना मामी, तुम्हाला मोकळंच करणार फार.
तुम्ही ना गपची बसा बाई, थोडे लांब सरकून जरा लाज जरा जराशी, मी तुमची सासू आहे.
गप येतानाच मी तिथे घेऊन आलो गोळी आणि दोन संघ आले पार्सल.
बरं झालं उपकार केला माव.
हा पोर काढत होतो काही जायचंच नाही.
तुम्ही ना गप्प बसा, माझ्या डोक्याला ताण नका देऊ.
येड्या नका
मला ना पहिली पोरीचा शोध लावायचा आहे.
मामी, ते जाऊन दे, ती पोर आता काय पोर आली नाही.
अहो तुम्ही मला जेवढे येड्यात काढू राहिले तेव्हा तिला किती येड्यात काढला असेल तुम्ही.
नाही बा मामी असं येड्या नका करू.
हम्म. तुम्ही ना अंगाला नका जटू बरं, जरा चार लोक पाहत्या, लाज धरा जराशी.
मग आता ते मग आता ते तुम्ही घरी तोडलं नाही, कुलूप तोडला असतं तर मध्ये बसलो असतो.
हा तुम्ही बरे गेले पावरची गोळी आणायला, तुम्हाला इकडं काय कुलूप नव्हतं तोडायला.
अहो मामी फटका पोर झाला पाहिजे ना.
हा नका नका मा कुलूप नका तोडू.
नाही नाही मामी पोर फटक्यान झालं पाहिजे, येड्या नका करू.
हा तेवढाच उद्योग झालाय तुम्हाला.
बरं चला घेऊ टपक्यान उरकून घेऊ.
अहो येडे बिडे काय तुम्ही काही?
अहो मामी तसं कसं काय पोर होईन
हम्म. तुम्ही तर माझ्या बोरीलाच बोर आणले बाई.
मामी? ओ मामी बाबा तुम्ही जर मला लय येड्यात काढलं ना मग एकदा जर माझं जर शरीर जर तापलं ना तर मग तुमचे जर थंड होणार नाही.
हा मी काय म्हणते, तुम्ही जर माझ्या डोक्याला वैताग जर दिला तुम्ही जाऊन थेट कंप्लेंट देईन.
कंप्लीट द्या ना, द्या द्या मोकळे द्या, मोकळ्या म्हणा द्या.
हा कंप्लेंट देईन.
मी सुद्धा तसं मी पैसे दिले, मी काय फुकट नाही करीत मी.
तुम्ही पैसे देईल त्याला काय पुरावा आहे?
पोरावा माझी.
तुम्ही ना माझ्या डोक्याला काय वैताग देऊ नका बाई, मी तुम्हाला सांगते.
चला मॅम, चला ना ओ मामी, ओ मामी
हा ग बसा, लांब बसा.
का ओ ओ ओ ओ ओ
मामी मामी
अहो तिकडं पहा ना माणसं नुसते काय
काय
कधी आले पाहुणे?
माजल्यावानी करी सुटले.
काय चालू आहे
हम्म.
काय
म्हणजे हे काय चालू आहे असं?
नाही तर काय नाही. कुठं काय का बरं
इकडे वाहतो मी या बाजूला. अहो असं तुम्ही काय कुशाल लटकून राहिले का?
अहो त्या पोरीचा तिकडं सपाटा झाला, पो बायको सापडीत हिंडायचं ते मला बिलगस सुटले.
अ शिरपतराव अहो जावई तुम्ही.
नाही ना, सासू आहे माझी ती.
अहो तुमची सासू जरी असली तिला मी सांभाळून राहिलो बऱ्याच दिवसापासून.
मग सा
आमचं आमच्यावाला चालू आहे आता.
हां
अहो मी सांभाळ तिला, सगळा खर्च मी उचलितो.
मग मी अडीच लाख
अडीच लाख दिले तर तुम्हाला पोर देईल.
तुला म्हणलो होतं रे, घेऊ नको म्हणून, घेऊ नको म्हणलो होतं तुला, तू ऐकत नाही.
अहो मला काय माहिती, मला वाटलं इकडंच ती किरटिंग्या करू करू मोकळी झाली पार.
मी म्हणलो होतो.
पाहुणे हिची पोर मापाची मी काय इकडे आलो असतो, मग मी पोर काय आलं केली पोरा करता.
हम्म. हा अहो, पोराकरता केली, पण तुम्ही तिला व्यवस्थित सांभाळायचं ना.
हा व्यवस्थित हा घाला की तशी पळून गेली.
आज कशी पळाली मग?
मग तिच्या तिच्या मागं पटपट नाही दाखव काही नाही.
मग तुम्ही काहीतरी दाखवलं असेल, काहीतरी वेगळा कार्यक्रम केला असेल तुम्ही. नाही काहीतरी तुम्ही वेगळा कार्यक्रम केला असेल पोरीसोबत.
मग तू तुमचं लपड आहे का मामी संग?
अहो, आता ते काय सा- सांगितलं का सांगितलं का त्यांना?
आमचं लपड म्हणजे आमचं राजरोज लपड आहे.
हा सगळ्या गावाला माहिती, तुम्हालाच माहिती नव्हतं.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, तुम्ही भेडन जावाई भेडन
हा काय जावं बोला, आज कसं काय चालत
पहा आता कसं वागू राहिले आणि काय बोलू राहिले.
कोणचं काय ना, पण मला
हे कुठं डोक्यात येतं का नाही आपण बायको सोड
नाही? आपण काय नाही नाही
मला महत्वाचं पोर पाहिजे.
शोधून आणावा.
आपण काय कोंबडं कोंबडे का दोघं एक उतरला आणि एक चढला असंच राहत असतं का?
नाही नाही काही नाही, मामी सण करीन.
हा कसं
काय वागा त्या काय
काय मा
काय व्हायचं बा असं?
बोला त्या काय माहिती.
हा
मामी सण काय चालणार?
मी कशी काय सहन करीन.
नाही ते कसं काय सहन करील?
मग मी काय म्हणतो,
नाही ती जरी सहन करील पण मला नाही सहन होणार ना.
दोघांमध्ये एक पोर होऊन जाऊ, पोर मामी सांभाळतो, हे तुम्ही सांभाळा.
काय जावं काय बोला त्या?
नाही मी तर सोडणार नाही मामीला.
हा हो मग
मामी
अहो तुम्ही सांगा ना असं काय करते.
जाऊ आज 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 जाऊ जाऊ तुम्ही काय बागमी काऊन आले काय?
काय मी आता मेडिकलमध्ये ते खाऊन आलो, गोळी गोळी खाऊन आली, मेडिकलला गोळी दिली म्हणून आम्हाला फटक्यान पोर व्हायला पाहिजे, म्हणजे एवढी गोळी
हा काय
अहो तिकडं तुमची बायको तुम्ही सापडायला जायचं तर काय गोळ्या सा खाल्ल्याने काय बायको सापडती काय?
बिना नाही गोळ्याचं काय संबंध इथं?
नाही नाही फटक्यान पोर व्हायला औषध येते
काही गोळी नाही कुठं पोर होत असते का जावई?
वात्यात वात्यात.
बरं एक काम करा, तुम्ही काय काळजी करू नको, पोर पाहिजे ना, जाऊ दे आता तू गोळ्या बंद करून टाक, यांना देऊ पोर तयार करून आपण.
हा आम्ही देतो ना तयार करून.
हा देतो ना रेडीमेड.
पण मग पण आमच्या उसळीचं पाहिजे ना,
हे बरं तमाशा झाला बा आता.
आमच्या उसळीचं पाहिजे ना, तुमच्या उसळीचं काय कामाचं ते?
ते लोक कोण पाहतं वंशावळ, त्याला काय होतं?
हां मग मी काय म्हणतो पाहुणे, मी मी काय म्हणतो पाहुणे, मग आपण दोघं मी ते कार्यक्रम करीत जाऊ, ज्याचं होईन त्याचं होईन, जाऊ मी सांभाळतो.
कोण पाहणार वंशावळ? तुम्हाला फक्त वंशाला देवा पाहिजे ना. हं पाहुणं काय का ना बा आता.
नि निमा त्यावर निमा मावाला निमा निम करायला काय हरकत आहे
हं
अहो काय काय भाजी बाजारचा भाजीपाला आहे काय पातीमध्ये धंदा करू राहिले.
बरं बरं गाजर जाऊ दे मरू दे, काय ती आपली आपली चुकी आहे. तुझी पोरण्याशी पळून गेली ते का आला आलास तिकडं?
अहो पोर पळून गेली तर त्याची बायको पळून गेली, त्याची त्यांनी शोध लावायचा ना.
हां
माय काय माग लागलाय.
बरं जाऊ दे. बरं एक काम कर, आला का नीट थांबत जाऊ नको, तुला काय करायचं करून निघून जायचं.
का?
अहो काय बोला ते तुम्ही पण.
तू नाही जाऊ दे ना, मी नसले अरे लगेच कुठं, अरे मी नसले जाय, मी नसले जाय ना, तू लगेच कोंबड्यासारखं तुटून पडून राहिला. हा अरे झालं वास बी राहिला, दारू बिरू पिऊन आला काय?
हा बाई कोंबडा कोंबडीच केळ झालाय. मग
हा काय आता
कपडे काढून आज बिलकुल.
लगेच? अरे बाबा दिवस तर बुडू दे, आम्ही कुलपामुळे व्हायचं गेले.
याला काय चव आली चौकून.
मी गेलो होतो ते ब्लेडचं पान पाहिलं पण ती भेटून नाही राहिलं ॲक्सो ब्लेड.
हा का?
हा
मग त्यापर्यंत पाहतो आम्ही जाऊन येतो, वळवतो.
काय थांबायचं बुवा?
काय डोक्याला ताण झालं बाई मायवाले.
एवढं एवढं दम नाही का तुम्हाला?
मी काय होतो, हिना पैसे जर नसते घेतले ना तर मी शब्द नसते बोललो.
हा
कारण आहे ना, लोकांनी पैसे घ्यायचा हा व्यवसाय बंद केला पाहिजे.
अहो मग पैसे घ्यायचा धंदा लोकांनी चालू केला, मग तुम्ही का काही लगेच सा
बरं बरं ऐक,
नाही नाही बरोबर आहे.
सासू जवळ झोपा त्या काय बायको सोडून?
देऊन टाकू तुमचे पैसे बी हळूहळू.
लकडीशिवाय मकडी वट येत नाही हो पाहुणे, तसं नाही.
हां हां
उद्या ही नाही केलं दु- दु- दुसरी असंच करेन ना.
नाही नाही दुसरीच नाही.
हिची पोरच्या दाखत नाही का?
हा ते आहे नाही, पोर तर आहे दाखामध्ये.
हा.
तू सांगितलं तर पाहुण्याला तिचे पहिलं होतं मग.
नाही बाई, मी नाही काहीच सांगितलं, कसं काय सांगा.
म्हणजे तिथं काही लपडं होतं का?
अहो ती लपडं म्हणजे तिचे चार पाच लपडे होते.
हा का?
हा आता ती आमच्याला असं करताना पाहिजे, मग तिने तिनं पाहिलं, घेतलं ओळखून, शिकली, तिनं पाहिलं आई असं करते, मग ती बी गेली बिडून एका साईडला.
हा. शिकली शिकली शिकली.
चार पाच पोरासोबत होती ती बी. आम्ही चार पाच वेळेस तिच्यावर पडून आणलं होतं.
हा का?
हा
पण यांच्या खाणीला जे जास्त पोर होते ना.
हो तिला लई टाकते तिला, म्हणजे लगेच जर दोन महिना आम्हाला जावं लागायचं का, आम्ही डॉक्टरला नाही
माय ना मा आता काही डोकंच पक पिकलंय बाई, तुम्ही ते विषय बंद करा.
अं, मामीचं काय ऑपरेशन होईल नाही ना?
ऑपरेशन बिपरेशन नाही करे, पण ती गोळ्या चालून तिला गोळ्या बंद करून टाकू त्या.
मग मी घेतली ना गोळी.
अरे हो पाहुणे
तुमची गोळी तिकडं हम्म, आता लय बोलले असते मी.
माझ्यासमोर ना करू, माझ्या जीवाला काय वाटेल,
नाही, मी सुद्धा मी सुद्धा गोळी गेली.
माझ्या जीवाला काय वाटेल?
तुमच्या जीवाला कारण तुम्ही थांबून घ्या, नाही तर तुम्ही द्या पैसे द्या माही अडीच लाख रुपये भरून नाही येणार तुमच्या दारामध्ये परत.
आता आताच्या आता कुठून पैसे टाकणार आहे?
हा
नाही तुम्ही काय करून ठेवलं बाबा, मला काही कळत नाही.
द्या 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 पैसे लगेच चालू मामा घरी, लगेच तुझी बायको पाहतो.
अहो हा असा इस्पिक आहे आता, म्हणूनच मी म्हणले जाऊ दे मरू दे बाई, पोरीचं चांगलं होईन.
हं? अहो तुम्हाला आम्ही पोर दिली होती ना, तुम्ही ती सांभाळायला पाहिजे व्यवस्थित.
हा. अहो तिला वर्षात खाप दोन ते पोरं काढले असते, थांबलीच नाही तर कुणी का काढायची?
बरं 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 एक काम करा, आपण तिचा ना तपास लावून टाकू, कंप्लेंट देऊन टाकू.
सासूलाच काढतो, जाऊ दे. कांदा त्यापर्यंत काय करायचं?
हां तोपर्यंत बस थोडंसं काय हाताने काम चालवा, हाताने काम चालवा.
त्यापर्यंत नाही, त्यापर्यंत त्यापर्यंत इकडे पाहिजे मामीक.
काय काय करावं आता पाहुणे?
डोक्यात फरक पडला का काय?
नाही नाही, माय पैसे द्या.
बरं ते कुलूप बिलूप तर थोडं द्या एकदाच आम्हाला.
ते तुम्ही कुलूप तोडण्याचं घर पाडा, मामीला मी चालू मागे घेऊन वाळामध्ये.
असं असं थोडं राहत असतं पाहुणे, असं नाही करू हां
नाही मामी चाल. नाही नाही, मी आता नाही ऐकायचो, नाही तर पैसे टाका लगेच चालू मागे.
आताच्या आता कुठून पैसे देणार बा
हां बरं ते तर ते मला मेडिकलवाला तुम्ही अडीचशे रुपयाच्या गोळ्याला त्याचं काय?
डोक्यात फरक पडला काय तुमच्या?
आपण? आम्ही थोडी तुम्हाला म्हणलो तो गोळ्या घ्या म्हणून.
पाहुणे मा क्षमता तो क्षमता मी तुम्हाला सुद्धा कुदा येणार नाही.
माझ्या गावात खुशाल ते नाही म्हणजे आपण काय माझ्या खुदून तुम्हाला काय फायदा होणार आहे?
हा आपलं पावर आलं आपण. हा मग तुम्ही म्हणजे आडा नका पडतो आमच्या आमच्या पोराला तुम्ही आडं पडू नका.
हां नाही आडवं नाही पडणार. अहो पण ते आमचं पहिलं आहे ना पहिल्यापासून.
मग मग दोघांना ते करणं होई ना मग पोर.
ते दोघांनी म्हणते कसं काय जमायचं?
तुमच्या इतक्या दिवस लपड होतं मग बरं तुमच्या पोर नाही झालं एखाद्याला ना.
अहो आम्ही गोळ्या खाल्ल्या, अहो तिचा नवरा निघून जायले.
ते काय कर मामी चल,
अरे
अहो काय चावळ सुटली?
मामी चल, नाही मामी चल,
हो पाहुणे हो.
ए अहो थांबवा ना यांना.
नाही चला चला.
हम्म?